3 वर्षाची चिमुरडी होती रे, 3 वर्षाची फक्त. 3 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार करता नराधमांनो, तुमचे विचार किती घाण झालेले आहेत. तुम्ही कुठल्या लेवलला गेलेले आहेत हरामखोरांनो. तुमचे तुकडे तुकडे करून प्लॅस्टिकमध्ये घालून फेकायला पाहिजे, कोल्या कुत्र्यांना टाकायला पाहिजे, जनावरांना टाकायला पाहिजे. तुमची डेड बॉडी अक्षरशः अर्धीच्या अर्धी तशीच फेकली पाहिजे. अक्षरशः समाजामध्ये तुम्हाला नागडं करून फिरवलं पाहिजे आणि तुमचे पार्ट कापून तिथल्या तिथं तुम्हाला मारून डिक्लेअर करायला पाहिजे. अक्षरशः हा नराधम होता ज्याने 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला. आमचा संताप खवळतो ज्यावेळेस आम्ही असल्या बातम्या ऐकतो. सकाळ सकाळी आम्हाला अशा बातम्या ऐकायला येतात की मालेगावसारख्या शहरामध्ये 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो. ऐकल्या ऐकल्या तळपायाची आग मस्तकात गेली. तुमच्यासमोर येऊन काय बोलू? आपण या महाराष्ट्रात राहतोय की ज्याच्यामध्ये 3 वर्षाच्या मुलीवरती देखील बलात्कार होतोय. जी चिमुरडी जिला चालता येत नाही, अजून पाळण्यातनं ती बाहेर आली नव्हती, बोलायला ती लागली नव्हती आणि त्या चिमुरडीवरती 24 वर्षाचा नराधम संजय खैरनार नावाचा हा हरामखोर हा येऊन बलात्कार करतो. त्या चिमुरडीला हातात घेतो, तिला नोचतो पहिल्यांदा, ती रडते, किंचाळते आणि अक्षरशः तिच्यावरती बलात्कार करतो. त्यानंतर त्याची सीमा तेवढीच नव्हती, त्याच्यानंतर त्याची सीमा होती तिला दगडाने ठेचून मारून टाकतो. या नराधमाला, या संजा भेंचोदला अक्षरशः कुठंतरी मारून टाकलं पाहिजे. मला नम्र विनंती आहे सरकारला, ह्याची धिंड काढा, याला पब्लिकच्या हवालात करा. अक्षरशः याचा तुकडे तुकडे करून आम्ही यांना कोल्या कुत्र्यांना खाऊ घालू. ह्याला पूर्णतः असा मारू, एवढा मारू ना की अक्षरशः याचं काय शिल्लकच राहिलं नाही पाहिजे असं. फक्त ह्याला पब्लिकच्या हवाले करा. सरकारला विनंती आहे. जर सरकार कायदेशीर कारवाई करत असेल ह्याच्यावरती, तर सरकारला माझी विनंती आहे की ह्याचं कापून टाका आणि ह्याला तडपत तडपत 2 तास तसंच राहून द्या, ह्याला मरून द्या. ती तडप, ती आग, ती आत्मा त्याची सगळी आहे ना लोकांपर्यंत पोचू द्या. त्याचा किंचाळणारा आवाज, तो आवाज पूर्ण लोकांना ऐकू द्या, आमच्या बहिणींना ऐकून द्या. ज्या लाडक्या बहिणी तुमच्या आहेत ना, त्यांना हा आवाज ऐकून द्या. त्यावेळेस जाऊन आमच्या लाडक्या बहिणींचं आणि आमच्या त्या चिमुरडीचं कुठेतरी समाधान होईल की हा हरामखोराला या प्रकारे यांना शिक्षा भेटली. त्यावेळेसच जाऊन या लाडक्या बहिणी सुरक्षित आहे, या महाराष्ट्रात सुरक्षित आहेत असं कुठंतरी जाऊन सेट होईल. नाहीतर अक्षरशः फक्त काहीतरी कुठंतरी कोपऱ्यात टाकलंय, जन्मठेप दिली आहे, ही चुकी होली नाही पाहिजे. सरकारला विनंती आहे, पोलिसांनी विनंती आहे, याच्यावर केस टाकताना, याच्यावर केस बनवताना अशी बनवा की ह्या नराधमाला फाशी तर झाली पाहिजे, नाहीतर ह्याला अशी मैत देण्यात यावी की अक्षरशः तुकडे तुकडे करून ह्याला मारून टाकण्यात यावं, फेकून देण्यात यावं. नराधमांना यांना कळलं पाहिजे की चिमुरडीवरती या प्रकारे गोष्टी करण्याआधी स्वतःच्या डोक्यामध्ये अक्कल ठेवायला पाहिजे की आपण कुणाकडं बघतोय. आपण ज्या मुलीकडं बघतोय ती आपल्या मुलीसारखी आहे, ज्या मुलीकडं बघतोय ती बहिणीसारखी आहे, आईसारखी आहे, ज्या मुलीकडे बघतोय ती आपल्या आई अंबाबाईसारखी आहे, देवीसारखी आहे.
त्यांच्याकडे बघताना 100 वेळा विचार करा. हरामखोरांनो, नराधमांनो, तुम्हाला एवढाच माज आला असेल ना, तर अक्षरशः कापून टाका, जाऊन बसा कुठंतरी, पण असल्या गोष्टी करू नका. संताप वाटतो आम्हाला. आम्ही सकाळ सकाळी बातम्या लावल्या की आम्हाला अशा गोष्टी ऐकायला येतात. त्यावेळेस आमचं जाऊन मन अक्षरशः आहे ना हे होऊन जातं की आम्ही कुठं आलो आणि हा महाराष्ट्राचा बिहार करायचा आहे का तुम्हाला, की असल्या गोष्टी तुम्ही आहे ना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पण दिसून येतात, ते असल्या केसेस आम्हाला दिसून येतात. ते 3 वर्षाची चिमुरडी, चालता येत नाही, बोलता येत नाही, तिच्यासोबत यांसारख्या गोष्टी करता, लाज वाटले पाहिजे. कृपया गृहमंत्री साहेबांना खूप खूप विनंती आहे, ह्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, याला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. गृहमंत्री साहेब, कृपया तुमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, प्रत्येकाचं ऐका आणि त्या चिमुरडीला न्याय द्या, एवढीच विनंती आहे गृहमंत्री साहेब.